तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज मी चाललो कॉलेजला आणि तर आता मित्राच्या रस्त्यावर बसलेले फाट्यावर. आता मित्राची वाट पाहत आहे आणि आता माझा मित्र आलेला आहे गाडी घेऊन आणि आता आम्ही चाललेलो आहे कॉलेजला. तर मित्रांनो, आज आहे माझा कॉलेजमध्ये पेपर. तर आजपासून झाले माझे सेकंड इयरचे फोर सेमचे सेशनल चालू. तर मी आज आणि मित्रांनो मी चाललो आहे आता पेपर देण्यासाठी कॉलेजला. तर आता आम्ही कॉलेजमध्ये आत्ताच पोचलो आहे आणि आता गाडी पार्क करून दिली आहे पार्किंगमध्ये आणि मी इथंच बसलेलो आहे पार्किंगमध्ये. तर मित्र येते तर तर मी थांबलो त्यांची वाट पाहत इथे. तर पाहू शकता पुरे आज कॉलेजला सर्वजण आलेले नाही, पोरं पेपर असल्यामुळं. तर आता मित्र आलेले आहे माझे, एक आता हे किशोर माझा मित्र आणि तुषार ते पण आलेले आहे. आणि आता आम्हाला जाणं आहे वरती पेपरासाठी. तर आता आम्ही चाललो वरती पेपर देण्यासाठी वर्गात. तर आता पेपर गिपर देतो आणि नंतर तुम्हाला परत दाख म्हणजे परत व्हिडिओ दाखवतो ब्लॉगमध्ये पूर्ण. तर आता एकदा क्लासरूममध्ये जाऊन बसतो आम्ही लगेच आता. तर आत्ताच मित्रांनो, आता माझा पेपर नेमकाच झालेला आहे आणि आता मी पेपर देऊन आत्ताच खाली म्हणजे खाली चाललेलो आहे आता. आणि आता पेपर झाला तर लगेच आम्ही घराकडे जाणार आहे, कारण की आता खूप टाईम झालेला आहे आणि उन्हाळ्यामुळे आता ऊन पण खूप तपत आहे. तर पटकन घरी जाऊन आता घरी जाणे आणि भूक पण खूप लागलेली आहे. तर आता आम्ही निघलो आता इथून कॉलेजवरून. तर हे मित्रांनो बघू शकता, माझ्या कॉलेजमध्ये कॉलेजच्या कॅम्पसमध्ये गजानन महाराजचं मंदिर आहे. खूप भारी असं वातावरण आहे मंदिराच्या जवळ, करमते पुन्हा. तर आता आम्ही दोघंजण निघालो घराकडे. तर मित्रांनो, आता हे पाहू शकता तुम्ही, हे दो ही गाडी चालली नाही का हे दोघं जण, त्या साईडला बैलगाड्याचा पट चालू आहे. तर आम्हाला पण जाणं होतं तिकडे बैलगाड्याच्या ते शर्यत पाहण्यासाठी, पण ऊन असल्यामुळं खूप आम्ही गेलो नाही. आणि हे पाहू शकता इथे पोलीस, ट्रॅफिकवाले पोलीस पोलीस काका आम्हाला शाळे म्हणजे कॉलेजच्या मुलांना अडवतात आणि हेल्मेट वगैरे लायसन नसल्यामुळं फाईन लावतात. तर आम्हाला त्यांच्या लपून म्हणजे गाडी जोरात काढायला लागते तिथून. तर आता आलेलो आहे आपण आपल्या गावाकडे. तर हे पाहू शकता इकडं आपल्या गावाकडं फाट्याकडं मंदिर आहे. तर आता ऊन खूप असल्यामुळं आम्ही आता इथं रस घेण्यासाठी थांबलेलो आहे ऊसाचा. खूप ऊन होतं आणि म्हणलं थोडंसं थांबवून जावं इथं. तर मी आणि मित्र आता इथं रस घेण्यासाठी थांबलेलो आहे. मग थंडगार रस सांगितला काकाला त्या, आणि सावलीत मस्त झाडाखाली म्हणतात त्या रसवंतीमध्ये शांत बसलो.
तर पहा ते काका आता बर्फ काढते बॉक्स म्हणून. ते तुम्हाला दाखवतो मी कसा कसा रस काढतात ते काका काढतात. व्हिडिओमध्ये पहा तुम्ही, सॉरी ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, त्यांनी आता लिंबू वगैरे सर्व कापून घेतलेले आहे. आता लिंबू आणि बर्फ वगैरे जवळ घेतलेले आहे त्या याच्यात भांड्यात त्या. आणि आता मस्त शांत बसलो आम्ही आता. तर मित्रांनो, आता ती मशीन झालेली आहे सुरू आणि आता रस ऊस लगेच टाकल्यावर लगेच रस घेणे आम्हाला. ऊस कडक असल्यामुळे ते थोडंसं ठेचत आहे ऊसाला त्या, त्यामुळे ते ऊस थोडासा नरम होतो आणि मग ते मशीनमध्ये टाकल्यावर मस्त रस निघतो त्याचा. झाला आता आपला ऊसाचा रस काढणं सुरू. मशीनमध्ये टाकला ऊस. पाहू शकतो तुम्ही कशा पद्धतीने रस काढतात ते काका. पहा ते रस रस पाहू शकता ते ऊसाचा. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये रस प्यायची खूप वेगळीच मजा असते पण. आणि आता माझा मित्र पण चालला होता घरी कॉलेजहून, पण मी त्याला आवाज दिला. आता तो पण आला आता रस पिण्यासाठी. आता आम्ही तिघेजण रस गीस पितो मस्त, नंतर जातो घराकडे. खूप ऊन तपत आहे मित्रांनो उन्हाळ्यामध्ये. तर मी आता फाट्यावरून घराकडे जाताना मला दिसले मुलं पोहताना इथं. तर पाहू शकते बारके कसा उडी मारतो. तर मित्रांनो, भेटू आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.